जळगावातील जामनेर सहकारी साखर कारखाना विक्रीच्या वाद प्रकरणात गोंडखेलमधील शेतकऱ्यांनी मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. आमच्या जमिनी परत कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी गिरीश महाजनांनी अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र सावकार अधिनियम 2014 मध्ये सुधारणा करून तात्काळ लागू करावा, तसंच सावकारांनी बळकावलेली शेतजमीन मूळ शेतकऱ्यांना विनामूल्य परत द्यावी या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. जालन्यातील बोरगाव, बोरगाववाडी, चिंचखेडावाडी शिवारात हरणांनी सोयाबीन पिकांमध्ये उच्छाद मांडला. 25 ते 30 हरणांचा कळप सोयाबीन पीक खाऊन उद्ध्वस्त करत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. या हरणांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी वन विभागाकडे केली. वाशिममध्ये वन्य प्राण्यांच्या उच्छादामुळे एका शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. या शेतकऱ्यानं 10 एकर क्षेत्रात सोयाबीन आणि तुरीची लागवड केली. मात्र रानडुकरांच्या कळपामुळे तुरीचं संपूर्ण पीक फस्त झालंय. त्यासाठी नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. चीनमधून अवैधरित्या उत्तर भारतात विक्री होणाऱ्या बेदानामुळे महाराष्ट्रातील बेदाना उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला. केंद्रानं तातडीनं चीनमधून भारतात येणाऱ्या बेदाण्याच्या विक्रीवर बंदी आणावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानीने दिला. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहराच्या लगतच मध्य प्रदेश राज्याची सीमा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मध्य प्रदेशमधील शेतकरी विनापरवाना रासायनिक खतं घेऊन जातात. याबाबत कृषी विभागाच्या पथकानं कारवाई केली. या कारवाईत 3 मालवाहक जप्त करत वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला.
Peek Pani.